भरपूर मासे मिळालेत. शुभप्रभात मित्रांनो. तर आज आलोय ते देवरुखला आणि सकाळीच आलोय ते फिशिंगला. पाठी बाबांनी बा पाक टाकलेला आहे, तर मासा मिळाला आहे. बघूया जाऊन आपण, चला. मिळाला,
मारतो.
दोन मासे मिळालेत. बाबांनी पहिलाच पाक टाकला ना, त्याच्यामध्ये एक छोटासा असा खवळा मिळाला होता, तर तो ठेवला आहे मी. बघूया जिवंत राहिला तर टँकमध्ये नक्कीच टाकेन त्याला. आणि दुसरा आता पाक टाकला, त्याच्यात आपल्याला दोन मासे मिळालेत. या साईडला बाबा पाक टाकतायत. तर मासेमारी करण्यात बाबांचा खूपच एक्सपिरियन्स आहे आणि आता पाक टाकतील बघा. टाकला नाही पाक, सर जाऊन जाऊन बघूया आपण काय मिळालंय काय. बघूया काय मिळालंय काय. एक मिळालं असं म्हणतात.
हा? एक.
हा हा मिळाला मिळाला.
हा बघ, एक इथे खवल्याच आहे का?
दुसरा पण मिळाला आहे. हा मळू आहे वाटतं, खवळा आहे.
नाही, खवल्याच आहे.
मोठा आहे.
थांब, तिकडनं नको काढू.
मस्त.
आहे आहे ते बघ, एक वर आहे.
एक वरच आहे.
दोन आहेत, दोन तीन आहेत.
दोन दिसले, दोन तीन आहेत.
इथं आहे ते. हा बघा, हा मोठा आहे.
हा पांढरा मासा आहे तो.
को
हम्म.
तीन मासे लागले ते.
नाही, आम्हाला जातो.
लय उडी टाकतोय.
कुठे गेला तो? काढतो धरून, हळूच काढ, मरेल नाही तर.
तर या साईडला पिठाचा गोळा टाकलेला आहे आणि आता बघूया थोड्या वेळानं बाबा पाक टाकतीलच, मासे मिळतात काय बघूया. तर एकदम लहान खवळा मिळाला ना, तो बघा सेपरेट ठेवलाय बाटलीमध्ये, मस्त दिसतोय एकदम
हातांना टिपटिपायला लागली की थांब.
आपण वर नाही आलो. डायऑक्साईड आपण सोडणार.
ना.
यायला अडकला.
नाही, दुसऱ्यांना सांगतो ते विहीर आहे तिथं, विहिरीचं पाणी बघ.
आहे काय?
हा.
हां, पावसाने सुरुवात केली होती म्हणून रेनकोट घातला, पण पाऊस गायब झाला आहे. आता गरम व्हायला लागलं आहे. पाणी बघताय तुम्ही, काल पाऊस पडला त्याच्यामुळे गढूळ झालं आहे आणि त्यामुळेच मासे मिळत आहेत आज. तर अजून बघूया आपण किती मासे मिळत आहेत ते. लोकेशन बघताय, सीनरी एक नंबरच आहे. गाडी बघा तिकडे लावले, जबरदस्त पडलाय. बघूया किती मिळत आहेत.
हे बघ, उड्या मारून जातात बाहेर. काय एक वर आहे. किती नाही
इकडे या, इथे या.
पाय भरतात.
हम्म.
एक वर तर दिसतो.
हा दिसला दिसला, दोन आहे दोन.
दोन तीन आहे.
हे ह्या पोटूशी
दुसरा तिथं पांढरा लागला, दिसला नाही.
तुला
हा बघ, हा बघा, आला आला.
हे बघ.
हमे घे.
घे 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 इकडे दे.
दोनच यायला
हात तरी लाव.
लगेच ना कुठं टाकायला नाही जरा यायला.
अगं
तिसरा पण मिळाला आहे.
ये मग पाटी ये. अडकला अडकला अडक.
कोटन गेला.
जबरदस्त परफेक्ट पाक टाकतात.
अरे
बेडू बेडू एवढा
मोठा पण आला त्याच्यात एक.
असं फास्ट वर. हे बघ गेला तिकडे एक तो.
छोटा वाला पाहिजे मला. हा
हे बघ गेला. यायला बघ काय
हा
जातच कुठं.
मोठा आहे. असं उलटा नको काढू.
कुठं नाही जात. या बघ एक ह्याच्यात आहे. बघ.
हा पडला, त्याला काढा.
हे बघ.
पडलाच. अरे अरे
भरपूर मासे मिळालेत. तर पागूनच आज मासेमारी होते. आणि बाबा इकडे परत पागतायत बघा.
शिंगटी मासा आहे.
ह्याच्यात भरपूर मासे मिळालेत.
बराच वेळ आला. ही शिंगटी आहे. हे बघ.
मोठी आहे.
होय, शाल
शिंगटे शिंगटे.
का?
ते तो मारायला लागली ते बघ.
पावसाचं वातावरण झालंय, ढग काळे काळे आलेत, पण अजून काही पाऊस पडलेला नाही. रात्री खूप जोरात पाऊस पडला इकडे, म्हणूनच मग आम्ही मासे पकडायला आलो. पावसाचं आगमन झालेलं आहे,
शोभा छत्र्यात
पाऊस पडायला सुरुवात झाली. काळोख केला नच होता. छोटा मासा मिळाला, छोटा आहे,
हा बाई,
त्याच्यात टाक.
बोलतात सारे.
मळू आहे तो.
हम्म. इकडे पिठाचा गोळा टाकला आणि मासे दिसत आहेत. तर बाबा आता पाक टाकतील आणि बघूया आपल्याला मासे मिळतात का. आहे, टाका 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 बाबा टाका. आहेत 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 आहेत. जबरदस्त पडला आहे पाक. डायरेक्ट वडा.
अ, जातील खाली, दगड आहे खाली.
दिसला दिसला दिसला, पांढरा आहे, हाय हाय दिसला.
ना.
घे ओमे, हे घे.
मोठी आहे.
भरपूर आहेत. भट्टी भेटली, भट्टी.
हे बघ, दोन दोन आहे.
हे वर पण अडकलंय. इकडे सांगितलं ना, तुमच्याला मासा आहे ना अडकून राहिलेला.
एक दोन तीन चार, चार मिळालेत. पाणी साठलंय आणि इथे आपल्याला एकाच पागामध्ये चार मासे मिळालेत. तर मस्तच. तर आता परत बघूया, परत एकदा पाक टाकूया आपण आणि किती मासे मिळतात बघूया. तर बाबा म्हणतात पाठी मासे दिसत आहेत. पावसाला परत एकदा सुरुवात झाली. परत एकदा पाक टाकले बाबा तिथेच आणि बघूया आपल्याला आता मासे परत मिळतात का तिथे. मस्त बसलाय.
दगडात अडकलं.
पाणी ते जरा जास्त आहे
दगड पण आहे का? हम्म. तर नाही, हाताला लागलं.
यावेळेला नाही.
इथे खालच्या ह्याच्यात.
इकडे पण एक पिठाचा गोळा टाकलाय, इकडे टाकून बघतात बाबा. मस्त थ्रो.
अरे गेला जातात तिथनं.
गेला.
पाक मोठा आहे ना.
हम्म, होल मोठे.
हे बघ. बारकं पिल्लू.
दे ते बाट त्या बाटली सोड. त्याच्या सोड.
नको सोड, ह्याच्यात टाक.
हे बघ किती आहे ते.
हम्म. या साईडला एकदम क्लिअर पाणी आहे, म्हणजे अगदी छोटे मासे आहेत ना, अगदी दिसत आहेत वरूनच पळत आहेत ते.
लावूया खाली.
हे बघा बारीक भरपूर मासा आहे.
अंजा अंजा इथं टाकूया एकदम.
हा बघा इकडे,
इथं असणार मासे हमखास.
हे बघा इथे लहान मासे भरपूर आहेत.
त्याच्यात आहे. इथे इथे मिळतील.
मासे पकडता पकडता एक झाड दिसलंय बघा, कसलं मस्तच वाटतंय एकदम जबरदस्त. हे बघा झाड, पूर्ण पानं आहेत ते त्याची गळून पडलेत आणि मस्त एकदम दिसतंय. पुढे पुढे चालत जातोय, जसं जसं जो पाट आहे तसं आम्ही पुढे पुढे चालत जातोय आणि मासे पकडण्याचा प्रयत्न करतोय. इकडे पूर्ण पाणी क्लिअर आहे.